मधुर ऑप्टिशियन्स, ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
प्रभाग क्रमांक दहा मधील शिवसेना पॅनलची प्रचारात आघाडी. खीचकेतान धनुष्यबाण अशा घोषणा देत प्रभाग क्रमांक दहा दणाणून निघाला आहे. प्रभागातील सर्व लाडक्या बहिणी शिवसेना पॅनलच्या पाठीशी खंबीरपणे मतदान रूपी उभ्या राहतील असे चित्र प्रभाग क्रमांक दहामध्ये दिसत आहे. प्रभाग क्रमांक दहामध्ये चारही उमेदवार हे चार ठिकाणचे आहेत. नंदुशेठ जाधव हे जाधव संकुल परिसरातील आहे. इंदुबाई नागरे या पिंपळगाव बहुला आणि अशोकनगर परिसरातील आहेत, तर अरुण घुगे हे राज्य कर्मचारी वसाहतीतील रहिवासी आहेत. सौ पल्लवी स्वप्नील पाटील या समतानगर परिसरातील रहिवासी आहेत. त्यामुळे चारही भागातून या पॅनलला मोठ्या प्रमाणात मतदान मिळणार आहे. तर पॅनलमध्ये तीन माजी नगरसेवक आहेत, त्यामुळे या पॅनलमधील उमेदवारांना प्रशासकीय मोठा अनुभव आहे. त्यामुळे प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्याची क्षमता या पॅनलमध्ये आहे. त्यामुळे हा पॅनल विजयी होणार असल्याचे प्रभागातील नागरिकांनी सांगितले आहे.
अरे बुलंद आवाज कोणाचा? क्रमांक दहा मधील अधिकृत उमेदवार श्रीयुत नंदुशेठ जाधव, कल्प अ, ब- पल्लवीताई पाटील, इंदुताई नागरे, अरुणजी घुगे हे आपल्या अ, शिवसेनेचे, म्हणजे आपले एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना की जे आज आज महाराष्ट्रामध्ये नंबर वनला आहे आणि एकनाथ साहेबांची शिवसेना या सगळं संपूर्ण नाशिक शहराला ऐंशी ते नव्वद नगरसेवक या ठिकाणी दिल्याशिवाय राहणार नाही असं सगळ्या नाशिककरांचं मत आहे. आत्ताच मी बातम्या पाहत होतो की वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम चाललेले, परंतु आपल्या अ, अ, यांची शिवसेना, एकनाथ शिंदेची शिवसेनेचा जो प्रभाव या नाशिक शहरावर आहे, त्याचं कारण असं आहे की नाशिक शहराच्या आजूबाजूला त्र्यंबकेश्वर असेल, अ, ब- आपलं हे अ, हे इगतपुरी असेल, अ, यांचा सावरकरांचा अकरा पैकी दहा नगरपंचायतीमध्ये यांनी आपला प्रभाव टाकलेला आहे आणि शंभर आणि एकशे एक टक्का आपल्या अशोकनगर कॉलनी, श्रमिक नगर ह्या संपूर्ण भागावर, जाधव संकुल या संपूर्ण भागावर पूर्णपणे पकड ही फक्त आणि फक्त शिवसेनेचीच आहे, याच्यात काही फरक नाही. आणि ते चारही निव चारही उमेदवार निवडून आल्याशिवाय राहणार नाही अशी मी आमच्या अशोकनगर तर्फे ग्वाही देतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
बस, ओके.
एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण काढली योजना, तर प्रत्येक घराघरात दारादारात त्यांनी काढली. आज आपला भाऊ आपल्याला महिन्याला कोणीच दीड हजार रुपये देणार नाही, ते आपल्या प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये देत्या. तर त्यांच्या याच्यामध्ये आपले चार उमेदवार आहे, इंदुबाई नागरे, परत नंदुशेठ जाधव, पल्लवीताई पाटील, परत अरुणभाऊ घुगे यांना तुम्ही प्र-, प्रचंड मतांनी यांचा विजय करा आणि असंच पुलं पुढं त्यांचं कार्य चालत राहील. त्याची शिंदे साहेब ग्वाही देतील आणि ते कधीच लाडकी बहिणी कमी होऊन देणार नाही. जर आपण त्यांना भरघोस मतांनी जर त्यांचा विजय केला तर ते का लाडकी बहीण कायम योजना चालू ठेवतील. आणि आपल्या जे चार उमेदवार आहे त्यांना भरभरून मत द्या आणि चांगलं मत द्या. आपले जुने नगरसेवक आहे ते, ते आजकालचे नाही, वीस वर्षापासून ते आपल्या नगरात ते सेवा करते जनतेची. जिडं पाणी नसेल तिडं पाणी दिलं असेल, जिडं खा भाकर नसेल तिडं भाकर नेऊन दिली असेल, तर त्याची जाण ठेवावी. एवढे बोलून मी दोन शब्द संपवते.
रामकृष्ण हरी. रामकथाकार आणि भागवत कथाकार या नात्यानं मी अशोक महाराज देशपांडे. भारत हा हिंदूंचा राष्ट्र आहे आणि हिंदूंसाठी काम करणाऱ्या प्रत्येक संस्था या राष्ट्रामध्ये मोठ्या झाल्या पाहिजेत. निश्चितच शिंदे साहेबांची शिवसेना ही अशाच पद्धतीनं धर्मनिष्ठ कार्य करत आहे. आपल्याला जर यापुढेही सप्ते चालू ठेवायचे असतील, रामकथा व्हाव्या असं वाटत असेल, भागवत कथा घरोघरी व्हाव्यात असं वाटत असेल, मंदिरामध्ये दररोजच्या वेगवेगळ्या आरत्या व्हाव्या अशा वाटत असतील, तर आपल्याला एक जाणकार मतदार म्हणून या विषयावर काम करावं लागणार आहे आणि छोट्या मोठ्या आमिषाला बळी न पडता आपल्याला जरा मोठा विचार करून काम करावं लागणार आहे. निश्चितच आमच्या शुभेच्छा आणि निश्चितच व्यासाची गादी म्हणून आशीर्वादही आमचे तुमच्यासोबत आहेत. तुमच्या विजयासाठी आमच्या शुभेच्छा. धन्यवाद.
खरी शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबांची आहे आणि त्यांचे जे धार्मिक कार्य आहे ते जर आपल्याला खरोखर सरांनी सांगितल्याप्रमाणे चालू ठेवायचं असेल तर शिंदेच्याच शिवसेनेला मत द्या. आणि आमच्या प्रभागात अशोकनगर भागामध्ये, पूर्ण सातपूर भागामध्ये आम्ही सगळ्यांनी एकच केलेलं आहे, फक्त एकनाथ शिंदेची शिवसेना. आणि त्यांचे जे आमच्या वार्डात चार उमेदवार आहेत, अण्णा, इंदुबाई नागरे आणि पल्लवी पाटील, नंदूशेठ जाधव, अरुण घुगे यांना आम्ही ठाम मतदान करणार. यांची आमच्याकडून कुठलंही मत असं वाया जाणार नाही. आणि तुम्ही सुद्धा सर्वांनी एकच विचार करा, मत वाया नाही गेलं पाहिजे. आपले मत हे अमूल्य आहे, त्या अमूल्य मत असल्यामुळे आपण हे फक्त एकनाथ शिवशिंदे यांच्याच उमेदवाराला द्या. बस एवढं बोलून मी.
प्रभू श्रीरामचंद्राच्या शिवधनुष्याने हे माझे ज्येष्ठ कनिष्ठ जे आहेत, सौ श्रीमती ताईसाहेब आहेत, स्वप्नील पाटीलच्या मिसेस आहेत, माझे मित्र दोन्ही घुगे साहेब आणि अण्णासाहेब विक्रम अण्णा. तर तसं पाहिलं, रामांनी क्रोधाचा म्हणजे रावणाचा नायनाट केला, त्याप्रमाणे आपल्या नाश म्हणजे महाराष्ट्र भारतपेक्षा आपल्या नाशिक जिल्ह्याचा विकास कसा होईल हे आपल्याला पाहायचं आहे. आणि हे चारही व्यक्ती विकास करणारे आहेत. त्याचप्रमाणे आपण बरेचसे मुख्यमंत्री पाहिलेत, पक्षप्रमुख पाहिलेत, पण शिंदे साहेबांचं काम अगदी रेखीव. जर त्यांना माहीत पडलं ते कुठेतरी असतील, घटना घडली, लगेच ते संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना, तहसीलदारांना संपर्क करतात आणि यथायोग्य मदत त्या कुटुंबापर्यंत ते पोहोचवतात. मासा हा पक्ष जो आहे तर या पक्षाच्या पाठीमागे सरांनी सांगितलंच, आपलं हिंदू राष्ट्र आहे, खरोखरच आहे, पण या हिंदू राष्ट्राला तडा जाऊ नये म्हणून आपण हे रामाचं शिवधनुष्य उचललेलं आहे. आणि त्याच्या मागे या प्रभागातील म्हणजे प्रभाग दहामधला आमचा गणपती मंदिर एरियाचा परिसर, मी नेहमी स्वप्नीलला बोलतो की बा येत चल, फिरत चल. आणि अण्णा आणि घुगे साहेब, मला एकच विनंती आहे, प्रत्येक आता ही रॅली काढली पण काही आपल्या भागात समजत नाही, उदाहरणार्थ वयामानाने किंवा नवीन मतदार, तर प्रत्येक मतदाराला असं समजून सांगा, त्यासाठी खास एक दिवस वेळ द्या. अ मध्ये जो राहील त्याला एक मत, ब मध्ये जो राहील त्याला एक मत, आणि क मध्ये जो राहील त्याला एक मत, आणि ड मध्ये जो राहील तो. कारण यामुळे काय होतं, त्या मतदारांना बिंबवलं जातं. आणि पावरने सांगा, तुम्ही हक्काने सांगा, सर्व मतदार आपल्या पाठीशी आहेत. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.